नमस्कार मित्र हो, आमच्या बऱ्याच दिवसापासून ठरलं होतं की जितूच्या शेतात शूट करायचं आहे. तर शूट काय करायचं आहे की जितूचा जो मळा आहे तो मळा आपल्याला सरपंचाचा मळा दाखवायचा आहे आणि त्या ठिकाणी त्याचे मित्र, सरपंचाचे मित्र येतात. सर जे समोर दिसत आहेत ना, भानुदास सर आहेत, आमचे निर्माते, दिग्दर्शक, D O P, screenplay writer, actor, all over. तर सरांचा इथे हा आपण मळा दाखवणार आहोत. त्याचे दोन मित्र आहेत, झिपरू अण्णा आणि झिंगानाना. एका कामानिमित्त त्यांच्याकडे येतात आणि अजून बरेच काही या सीनमधून तुम्हाला पाहायला मिळणार आहे. हा जितूचा मळा, केळी वगैरे काय जे बघा, एक सुंदर असं झुपकेदार आंब्याचं झाड आहे आणि त्याखाली हे सर्व कलाकार मंडळी बसलेले आहेत, बघू शकतात. आमचा प्रतीक महाजन सोबत ही गाडी आणि हे सगळं काही. ओके, वेब सिरीज लवकरच येणार आहे. तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि भरपूर असा प्रतिसाद द्या. ही आमची टीम. ओके, धन्यवाद.